रामनवमी आहे, प्रभू रामचंद्राचं मंदिर हे राष्ट्र मंदिर आहे आणि त्यामुळे रामनवमी राम भक्तों का राम मंदिर के प्रति श्रद्धा का भाव या एका मथळ्याखाली राम भक्तांचं राम मंदिराप्रती श्रद्धा भाव या पद्धतीने एक कल्पक कार्यक्रम संपूर्ण मुंबईतल्या वस्त्यांमध्ये करण्याचं नियोजन आम्ही केलंय. महावीर जयंती आणि हनुमान जयंती याबद्दल सुद्धा नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे.
अ, सर, अ, ज्या पद्धतीने राज ठाकरे महायुतीमध्ये येत आहेत, विरोधकांकडून आता असा अ, प्रश्न विचारला जातोय की भाजप घराणेशाहीला विरोध करतं, मग राज ठाकरेंची घराणेशाही तुम्हाला पटते?
जो मोदी के परिवार में आता है, जो मोदींच्या परिवारात येतो तो घराणेशाहीच्या विरोधातच असतो आणि म्हणून आज तरी त्यांच्या परिवारातलं कोणी निवडणूक लढतंय, लढवणार आहे अशी स्थिती नाही. माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विकसित भारताचं स्वप्न पुढे नेण्यासाठी माननीय राज ठाकरेजी येणार असतील तर त्यांचं स्वागतच आहे. या एनडीए मध्ये परिवारवाद, भ्रष्टाचार, घराणेशाही याला स्थान नाही.
अ, मुंबईमधली एक जागा जी आहे ती राज ठाकरेंना दिली जाईल अशी ही बातमी समोर.
नाही, यावर मी भाष्य करू शकत नाही. माननीय प्रदेश अध्यक्ष किंवा देवेंद्रजी त्यावर स्पष्टीकरण देतील.
सर,
सर, आपण म्हणताय की परिवार वाढतोय, पण अद्यापही फॉर्म्युला स्पष्ट झालेला नाहीये.
एम एम आर रिजनमध्ये किती प्रमाणामध्ये मनसेचा फायदा होईल एकंदरीत?
मनसेचा फायदा.
हा,
मनसेचा फायदा एम एम आर रिजनमध्ये किती होईल?
मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे, निर्णय देवेंद्रजी आणि प्रदेश अध्यक्ष घोषित करतील, पण तुम्ही आधारावर प्रश्न विचारत असाल तर जरूर राज ठाकरेजी आमच्याबरोबर येण्याचा Maharashtra ला आणि भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला फायदा आहे.
अ, सर, अ, राहुल गांधी यांनी शिवाजी पार्कमध्ये असं म्हटलं होतं की शक्तीच्या विरोधात म्हणजे ईडी किंवा सीबीआय या शक्तीच्या विरोधात आपण लढा दिला पाहिजे, परंतु शक्ती हा हिंदू धर्मामध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे किंवा त्या शब्दाला महत्त्व आहे. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पण
राहुल गांधी यांचं भाषण जर नीट ऐकलं तर लक्षात येईल, त्यांनी धर्मातल्या शक्तीचा उल्लेख केला, हिंदू धर्माचा उल्लेखही त्यांनी केला आणि त्यामुळे आमच्या धर्मामध्ये राहुल गांधींना माहीत नसेल तर आम्ही सांगू, आमच्या माता, आमच्या भगिनी, आमची दैवता, आमची देवी ही ऊर्जा स्तोत्र शक्ती आहे. तिचं रूप आम्ही आमच्या प्रत्येक माता भगिनीमध्ये बघतो आणि त्यामुळे अशा आमच्या धर्माच्या शक्तीला संपवण्याचा घाट आणि हेतू राहुल गांधी यांनी बोलून दाखवलाय, उद्धवजींनी त्याला समर्थन दिलंय. आम्ही तुमचं आव्हान स्वीकारलंय उद्धवजी, राहुल गांधीजी, तुम्ही आमच्या माता भगिनींच्या ऊर्जास्थान आणि सन्मानाच्या श्रद्धास्थानावर हात घालण्याचा शक्तीच्या विरोधातला प्रयत्न केलाय. आम्ही तुमच्या समोर उभे ठाकल्याशिवाय राहणार नाही.
सुशील कुमार शिंदे यांनी असं एक वक्तव्य केलं की प्रणिती शिंदे यांना भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपने शेवटपर्यंत करण्याचा प्रयत्न केला.
ते खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावर मी टीका टिप्पणी करणं बरोबर नाही. पण शिंदे साहेबांना एवढंच सांगेन, आपण स्वतः केलेल्या प्रयत्नांना आमच्या तोंडात घालू नका.
सर, एक शेवटचा प्रश्न माझा की मुंबईतल्या जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटणार आहे आणि राज्यातल्या जागा वाटप?
मुळामध्ये हा तिढाच नाहीये. आमचे तिन्ही पक्ष किंवा आता वाढणारा परिवार कुठली जागा कोण मताधिक्याने जिंकेल यावरची चर्चा आहे. याला तिढा, एकमेकाच्या विरोधात एकमेकाला अडचणीचा आणण्याचा कुठलाही विषय नाही आणि तो काही दिवसात आपल्या समोर स्पष्ट होईल.
तुमचं देखील नाव आहे ते लोकसभेसाठी चर्चेत होतं.
सर, उद्धव ठाकरे तुमच्यावरती
सगळ्या ठिकाणी माननीय मोदीजींचे, भाजपचे आणि एनडीएचे उमेदवार असतील. या ठिकाणी एनडीए आणि भाजपचा उमेदवार असेल.
उद्धव ठाकरे तुमच्यावरती टीका करत आहेत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांचं भाषण झालं, त्यांचं म्हणणं आहे की
काय अभियानांची आखणी केली आहे, नेमकं काय घडलं?
पूर्ण सहा लोकसभा क्षेत्र, छत्तीस विधानसभा क्षेत्र आणि दोनशे सत्तावीस वॉर्ड या पूर्ण मुंबईच्या प्रचाराची रणनीती जवळजवळ आम्ही त्या ठिकाणी कागदावर उतरवली आहे. काही थोडा थोडक्या गोष्टी सांगणं जे आवश्यक आहे, यामध्ये एक हजार ठिकाणी बैठका आणि जनसभांचं नियोजन आम्ही पूर्ण मुंबईचं त्या ठिकाणी केलंय आणि त्या जनसभा आणि बैठका आम्ही करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये सहा एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस, अब की बार चारसो पार या नावानेच पूर्ण मुंबईत चारशे ठिकाणी अब की बार चारसो पार या मोदीजींनी दिलेल्या घोषणेला जनतेमध्ये उतरवण्यासाठी चारशे संवादाचे कार्यक्रम आम्ही करणार आहोत. आम्ही हेही ठरवलंय की नऊ एप्रिलला रा त्या ठिकाणी गुढीपाडवा आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाची गुढी हा विषय भगवामय MUMBAI कार्यक्रम करण्यासाठी सीएए के समर्थन में भाजपा मैदान में, सीएएच्या समर्थनार्थ भाजप मैदानात अशा पद्धतीने गुढीपाडव्याला पूर्ण भगवी गुढी हा मुंबईभर त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम त्याचं नियोजन केलंय. बरोबरीने चौदा एप्रिल परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने, यांच्या मेहनतीने, यांच्यामुळेच आम्हाला संविधान मिळालं. तर संविधान संरक्षक भाजपा कार्यकर्ता, संविधान संरक्षक भाजपा कार्यकर्ता असे चौदा एप्रिलला आम्ही जवळजवळ चौदा महत्वाचे मेळावे आणि एकशे चाळीस वस्त्यांमध्ये संवादान संवादाचे कार्यक्रम आम्ही करणार आहोत.
असा सवाल त्यांनी थेट भाजपला विचारला.
आणि पळणारे लोक तर त्यांच्या पक्षातले आहेत, त्यांच्या परिवारातले आहेत, आणि म्हणून पळवणं आणि पळणं ही दोन्ही पळपुटेपणाची लक्षणं ही उबाठा सेनेची आहेत. हिंमत असेल तर उबाठा सेनेला आमचं आव्हान आहे, या दोन हात करायला एकटे आमच्या समोर या. तुम्हाला एका बाजूला काँग्रेस, दुसऱ्या बाजूला राहुल गांधीजी, तिसऱ्या बाजूला शरद पवार, चौथ्या बाजूला स्टॅलिन, पाचव्या बाजूला अजून कोणतरी, यांच्या बळाशिवाय उद्धवजी तुमचा पक्ष उभा राहू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही दुर्बळ आहात, उद्धवजी तुमचा पक्ष दुर्बळ आहे. तुम्हाला थेट आव्हान आहे, तुम्हाला हिंमत असेल, मर्दांचा तुमचा पक्ष असेल तर निवडणुकीत एकटे समोर या, हिंमत असेल तर उभं राहून दाखवा.
Yes, thank you.
Hindi.